नमस्कार मित्रांनो, खिळे कसे काढायचे याचं एक छोटंसं शास्त्र आहे. कारण गेल्या तीन वर्षामध्ये जवळपास एक लाख खिळे आम्ही काढलेले आहेत. अनेक सामाजिक संस्थांनी यात मदत केलेली आहे. पण यामध्ये आपल्याला दोन हत्यारं ही महत्त्वाची ठरतात. एक म्हणजे हा घोडा, हॅमर घोडा, आणि हा दुसरा खिळे पकड्या. तर आपण बघणार आहोत की आपण खिळे कसे काढायचे, कारण आपण कोल्हापूरला या तीन तारखेला सतेज बंटी पाटील साहेबांनी जो खिळेमुक्त झाडांचं कोल्हापूर हा उपक्रम घेतला आहे त्यासाठी आपण तिथे भेटणार आहोत. आणि झाडांना इजा करायची नाहीये. या you are under C C T V surveillance म्हणताय, पण आपल्याला कोणीही बघू देत, पण झाडासाठी आपल्याला करायचं आहे. मित्रांनो, सर्वात प्रथम झाडाला thank you म्हणा, झाडाला मिठी मारा आणि चालू करा आपलं काम, खिळेमुक्त झाड सुरू करायचं. मित्रांनो, हा बोर्ड खूप उंच आहे, पण आपल्याला हा खिळे पकड्या हा पुरेसा ठरणार नाहीये. आपण ह्याच्यासाठी हा हॅमर वापरणार आहोत. हा हॅमर इथे दाबायचा आहे, सो that आपल्याला एक जोर येईल. आणि मित्रांनो, हा खिळा निघालेला आहे. मित्रांनो, तुमची हाईट पुरत नसेल तर शिडी वापरा, घोडा वापरा, किंवा एखादा उंच माणूस असेल तर त्याला हे काढायला द्या. Just press it, yes, जोरात. मित्रांनो, ज्यावेळेस छोटे खिळे असतात त्यावेळेस ह्या खिळे पकड्याचा आपल्याला वापर करायचा आहे. या सांगतो कसा. इथे एक छो छोटा खिळा आहे, ओके, तुम्हाला हा पकडायचा आहे आणि ह्या हा जो काही सर्कल आहे त्याला प्रेस करायचा आहे आणि हा आपला खिळा निघतो. हा बोर्ड काढायचा आहे. दुसरा एक खिळा आहे, इकडे या. हा प्रेस करायचा आहे. हा खिळे पकडाय असा ओढायचा नाही, ह्याला प्रेस करायचा आहे, मग तो खिळा निघतो. मित्रांनो, मला सांगायचं आहे, आपल्याकडं दोन हत्यार आहेत. एक Defacement Act nineteen ninety five आणि Tree Act nineteen seventy five. ही दोन हत्यारं जर वापरली तर आपल्या झाडांना कोणी काही करू शकत नाही. दुसरं एक हत्यार आपल्याकडे आहे, आईचं प्रेम. आईचं झाडांवरती असलेलं प्रेम, जे रोज सकाळी आपल्याला ती ज्यावेळेस तुळशीला पाणी घालते ना त्यावेळेस दिसतं.
मला एक म्हणायचं की ते हत्यार तुम्ही वापरा. एक दिवस आईला म्हणा, आई तुळशीला मी पाणी घालतो, बघा आईला नक्की आनंद होईल. मित्रांनो, या प्रेमाच्या हत्यारांनी आपल्याला झाडं, कोल्हापूरची झाडं, महाराष्ट्राची झाडं, खिळेमुक्त झाडं करायची आहेत आणि झाडांना सन्मान आदर द्यायचा आहे. धन्यवाद. मित्रांनो, जे झाड आहे त्याच्याजवळ कोण ना कोणतरी आपलं हे काका आहेत, फळवाले काका, तर मला असं म्हणायचं की तुम्ही त्यांना सांगा की हे झाडावरती कोणी काही लावणार नाही याची जबाबदारी तुम्ही घ्या. आपण त्यांच्याशी बोलूयात. काका, तुम्ही काय म्हणाल, काय सांगाल?
हे झाडाची जबाबदारी आपली आहे. याच्या झाडाखाली बसून आपण आराम करतो, धंदा पाणी करतो. जोपर्यंत झाडाखाली असतो तोपर्यंत आम्ही तुम्हाला खिळा काठी काही लावू देणार नाही.
धन्यवाद. असं प्रेमाने सांगा, प्रेमाने जग बदलेल, आपली झाडं जिवंत राहतील, टिकतील. धन्यवाद.